तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
देशाचा खरा शत्रू हा आर एस एसची विचारसरणी असून या विचारसरणीचा नायनाट करणं हेच आपले ध्येय. राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार. महामानवाने दिलेले अधिकार धोक्यात आहेत. महामानवाची क्रांती नष्ट करण्याची भूमिका अलीकडच्या काळामध्ये सुरू आहे. देशावरील आलेलं संकट दूर करण्याची क्षमता ही फक्त आंबेडकरवादी समूहामध्ये आहे. पॅन्थर सेना ही केवळ दिखाऊपणा नसून तो एक विचार आहे, असं मत ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांनी व्यक्त केले. ते निपाणी येथील शासकीय विश्रामगृहातील सभागृहात कार्यकर्त्यांच्या आढावा बैठकीत बोलत होते. प्रारंभी स्वागत आरिश सनदी यांनी केलं, तर प्रास्ताविक बेळगाव जिल्हा पॅन्थर सेनेचे अध्यक्ष अमित शिंदे यांनी केलं. पुढे बोलताना दीपकभाई केदार म्हणाले, येणाऱ्या काळामध्ये पॅन्थर सेनेने मूलभूत प्रश्नावर लढा उभा करणं गरजेचं आहे. या देशाचा खरा शत्रू हा आर एस एस असून आर एस एसचा नायनाट करणं हाच आपला नारा असल्याचं त्यांनी सांगितलं. प्रारंभी निपाणी नगरपालिकेतील महामानवांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून निपाणी विविध क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्य केलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर अच्युत माने, कोल्हापूर जिल्हा पॅन्थर अध्यक्ष चरणदास कांबळे आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी या कार्यक्रमास कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष चरणदास कांबळे, पॅन्थर सेनेचे बाळासाहेब शेंडगे, श्री जितेंद्र भाऊ जगताप, निपाणी शहर अध्यक्ष संदीप माने, जिल्हा संघटक अमर दाभाडे, राहुल लाटकर, प्रवीण वनडे, अविनाश माने, पिंटू माने, यासीन मनहेर, बबन चौगुले, बबन भोसले, रवी कांबळे, लोकेश गस्ते यांच्यासह पॅन्थर सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मोठा आवाज सुरू केलाय. अजून तरी एखाद्या घटनेत मला बोलण्याची वेळ आलेली नाही. माझ्या फोनवर संपर्कात असतात ते, माझ्यापेक्षाही आक्रमकपणे भूमिका लावून धरण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. आज अजिंक्य परांजपेच्या या तरुणाला हळहळ करून कॉलेजमध्ये मारलं जातं, सुंडीने त्याला मारहाण केली जाते, त्याची पाठ रक्तबंबाळ होते, त्याला असणार पूर्णपणे जाग्यावरती मारून टाकण्याचा प्लॅन होतो. आणि अशा घटनेमध्ये पॅन्थर धावून जाते आणि त्या आरोपीची जामीन सुद्धा होत नाही. जामीन झालीच नाही पाहिजे, कारण जामीन झाली तर तो पॅन्थरच्या तावडीत सापडला तर मात्र त्याला सुट्टी नाही, हा सुद्धा इशारा या माध्यमातून देतो. त्याला आता जेलमध्ये ठेवून लवकर शिक्षा लावा. आमच्या या प्रकरणात फास्ट ट्रॅक कोर्ट कुठे आहे? प्रकरणाला सुद्धा जाती आल्यात.
जात किती महत्वाची या देशात की आमच्या एकाही अट्रॉसिटीच्या हत्याकांडाच्या प्रकरणात फास्ट ट्रॅक कोर्ट लागत नाही, अडीच महिन्यात निकाल लागत नाही. यांच्या मात्र केसेस असल्या की अडीच महिन्यात निकाल, फास्ट ट्रॅक कोर्ट, कुणाचं एन्काउंटर, कुणाला असणार फाशी. आमच्या घटनेत ते घडत नाही. अनेक हत्याकांड झाले पण न्याय काय अद्याप मिळालेला नाही. त्याच्यामुळे चळवळीच्या ताकदीशिवाय पर्याय नाही. मित्रांनो, तुम्ही या भागातल्या प्रश्नावर लढत चला, व्यापक भूमिका मांडत चला. येणाऱ्या काळात निवडणूक आहे, तुम्ही निवडणुकीवर सुद्धा बोललं पाहिजे, लढलं पाहिजे. आणि मला ठाम विश्वास आहे आजचं चित्र बघून की येणाऱ्या काळात पॅन्थरचा सुद्धा नगरसेवक या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला यावं लागेल. आज कर्नाटक सरकारची देशात चर्चा, आम्ही त्यांचं स्वागत करतो की त्यांनी असणार ते पथसंचलन रोखलंय. आमचा जर खरा शत्रू कोण असेल तर आर एस एस हाच आमचा खरा शत्रू आहे. या आर एस एसने आम्हाला गुलाम करण्याचा प्रयत्न केला, या आर एस एसने संविधान बदलण्याचा प्रयत्न केला. हे आर एस एस या ठिकाणी रोज बाबासाहेबांचा पराभव कसा होईल यासाठी प्रयत्न करतो. फक्त आर एस एस आपल्या मुळावरती उठलेला आहे आणि म्हणून आर एस एस चा नायनाट हाच आपला खरा अजेंडा असला पाहिजे. आणि आपला शत्रू जर कोणता असेल तर तो आर एस एस शिवाय दुसरा नाही. आणि म्हणून सरकारने इथल्या घेतलेल्या कर्नाटकच्या त्या भूमिकेचं मी स्वागत करतो की त्यांनी पथसंचलन रोखलंय. मुळासकट नष्ट झाले पाहिजेत. पहिले चडी होते, आता पॅन्टीवाले. पण काय दिवे लावले देशासाठी माहित नाही. विघटनाच्या पलीकडे काही नाही. आरक्षणामध्ये भांडण लावा, या जातीला सांगायचं तुझं आरक्षण ह्यांनी खाल्लं, त्या जातीला सांगायचं तुझं आरक्षण ह्यांनी खाल्लं. राज्यामध्ये महाराष्ट्रात तर सगळ्या जाती आज आरक्षणाच्या मुळे रस्त्यावरती आहेत. कुणामुळे? हे आर एस एसच्या विघटनाच्या प्रवृत्तीमुळे. या बहुजनामध्ये वाद लावा, एस सी एस टी मध्ये सुद्धा भांडण लावायला निघालेत. इकडं आम्हाला ग्राउंडला लढवलंय आणि वर जाऊन असणाऱ्या आमचा दलित सरन्यायाधीश झाला म्हणून बूट मारला. प्रेम बिराडे विदेशात शिकतोय आणि त्याला नोकरी पाहिजे म्हणून त्याच्या कॉलेजला पत्र जातं कंपनीचं की हा तुमच्याकडे नोकरी करतोय की नाही. त्यांना फक्त यस किंवा नो करायचं होतं. काय यस किंवा नो. त्यांनी भलं मोठं दोन पानाचं पेज लिहून दिलं की ह्याचं कॅरेक्टरच खराब होतं, जेव्हा अमुकच आहे हो तमुकच आहे, बिचाऱ्याची नोकरी गेली. हे सरळ वाटतं. मी त्या कॉलेजला जाऊन धडक दिली, माहिती घेतली तर धक्कादायक माहिती समोर आली की हे कॉलेज भीमा कोरेगावची दंगल घडवणाऱ्या मिलिंद एकबोटेच्या भावाचं आहे आणि त्याचीच पोरगी असणारी तिथं प्राचार्य, त्यांनी हे पत्र बनवलं. षडयंत्र आहे.
की आम्ही तुम्हाला विदेशात गेलात तरी सोडणार नाही, सरन्यायाधीश म्हणून बसलात तरी सोडणार नाही, आणि गाव कुसामध्ये अजिंक्य परांजपे सारखे यांना सुद्धा आम्ही सोडणार नाहीत, अशा प्रकारचे हे संदेश द्यायला निघाले. पण दुर्दैव हे यांचं सगळं पायदळ आपण आहे. या आर एस एसचं सगळं पायदळ कोण आहे? लढणारे कोण आहेत? आपण आहे. त्यांच्याकडे एस सी भरलेले, एस टी भरलेले, ओबीसी भरलेले, ओबीसी मोठ्या प्रमाणात भरलेले. ओबीसीना ही सुद्धा जाणीव नाही की बाबासाहेबांमुळे आरक्षण मिळालंय, आणि ते असणारे सन्मानाने त्यांचा ड्रेस घालून त्या ठिकाणी पथसंचलनामध्ये चालतात. चालणाऱ्याला कधीतरी थांबवा आणि त्यातल्या एक जणाला विचारा तुझी जात काय आणि धर्म काय, तुम्हाला कळल की ब्राह्मण चालतायत का ओबीसी चालतायत. ही जागरूकता येत नाही. आणि मग आम्ही आर एस एसच्या विरोधात लढतो, पण कुणाच्या? ते सगळे घातलेले कपडे तर आमचेच मागासवर्गीय लोक आहेत. आपलं टार्गेट यांचा प्रमुख आहे, यांचे प्रमुख आहेत, आणि या प्रमुखांनी असणार आपली दिशाभूल करून विघटन करून आम्हाला विखुरण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आपला शत्रू कोण? R S S. आणि हा आर एस एस नष्ट करण्यासाठी तुम्ही येणाऱ्या काळात भूमिका घेतली पाहिजे, लढा उभा केला पाहिजे, संघटन बांधणी केली पाहिजे, तरच या ठिकाणी आपला देश वाचणार आहे, संविधान वाचणार आहे. याला पर्याय काय? यांना मारणं पर्याय नाही. हे असणारे एवढे वाढत चाललेत की यांना गृहमंत्री यांचा बसलेला आहे, देशाचा पंतप्रधान यांचा बसलेला आहे, यांच्या सोबत तुम्ही लढणार कसे? तर मी तुम्हाला जो पर्याय सांगितला की यांची सत्ता घातली की आर एस एस संपून जातं, आणि सत्ता घालायची असेल तर मतं विकू नका, एवढाच असणारा आज तुम्ही या ठिकाणी संकल्प. मतं विकू नका, सत्ता घाला, आपला मूळ शत्रू मुळासकट उखडून फेकल्याशिवाय राहणार नाही. एवढी असणारी क्षमता आपल्याकडे बाबासाहेबांनी दिलेली आहे. यांचं सगळं काही फक्त सत्तेमध्ये आहे. आणि मधून जाता जाता कार्यकर्त्यांनी एक मोठं स्वागत माझं केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. या भागात येणाऱ्या काळातल्या निवडणुकीत मी सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करतो की
गॅस एजन्सी वाटप केलेलं आहे. तर अशा पद्धतीचं काम कुठलाही प्रचार न करता किंवा व्हॉट्सअपबाजी न करता आम्ही काम केलं आहे आणि येथील पुढील कालावधीमध्ये देखील अशा प्रकारची कामं पॅन्थर संघटनेच्या माध्यमातून होणार आहे. तर सर्वांना मी सांगू इच्छितो की आपल्या समाजाची जर अवस्था बघायला गेली, आर्थिक असू दे, शैक्षणिक असू दे, सामाजिक असू दे, राजकीय, अतिशय केविलवाणी अवस्था झाली आहे. आपल्याला दुसऱ्याच्या ताळ्यात.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.